पीटर हॉलिन्स यांच्या The Science of Rapid Skill Acquisition पुस्तकाचा हा आहे एक झटपट आढावा. बरं, तुम्हाला कोणतंही नवीन स्किल अगदी कमी वेळात पण एकदम प्रभावीपणे शिकायचं आहे का? मग हे पुस्तक आहे ना, ते तुम्हाला वैज्ञानिक पद्धती आणि एकदम कामाच्या टिप्स सांगतं. खरंच कुठल्याही क्षेत्रात उपयोगी पडेल. चला तर मग बघूया तीन महत्वाचे मुद्दे. पहिलं, कोणतंही मोठं किंवा जरा अवघड वाटणारं स्किल घ्या आणि त्याचे ना छोटे छोटे एकदम सोपे भाग करा. यालाच म्हणतात डीकन्स्ट्रक्शन. आणि मग तो एटी ट्वेंटीचा नियम आठवा. म्हणजे विचार करा की यातले नेमके कोणते फक्त वीस टक्के भाग शिकल्यावर तुम्हाला ऐंशी टक्के फायदा मिळेल. आपलं लक्ष फक्त त्यावरच केंद्रित करा. सगळं काही एकदम करण्याची गरज नाहीये. दुसरं, आता हे छोटे भाग शिकायचे कसे? इथे येतात काही स्मार्ट प्रॅक्टिस पद्धती. नुसता सराव नाही हं. डेलिब्रेट प्रॅक्टिस म्हणजे काय, तर जिथे तुम्ही कमजोर आहात किंवा चुकताय ना, त्याच भागावर जास्त लक्ष देऊन अगदी जाणीवपूर्वक सराव करणं. शिकलेलं विसरू नये म्हणून स्पेस्ड रिपिटिशन, म्हणजे ठराविक वेळेच्या अंतराने उजळणी करत राहणं. आणि हो, इंटरलिव्हिंग म्हणजे एकाच वेळी थोड्या वेगवेगळ्या पण संबंधित गोष्टींचा सराव करणं. याने संकल्पना जास्त पक्क्या होतात, माहीत आहे. सोबतच फीडबॅक घेणं आणि मनातल्या मनात सराव करणं पण खूप फायद्याचं आहे बरं का. आणि तिसरं, हे सगळं तंत्रज्ञान यशस्वी होण्यासाठी सर्वात गरजेचं काय, तर तुमची मानसिकता आणि वातावरण. म्हणजे बघा, शिकताना धीर धरायला हवा, चुकांना घाबरण्याऐवजी त्यातून शिकण्याची तयारी ठेवायला हवी. आणि हो, स्वतःसाठी योग्य साधनं किंवा कुणीतरी मार्गदर्शक शोधणं पण महत्त्वाचं आहे. सकारात्मक दृष्टिकोन असेल ना, तर शिकणं खूप सोपं होऊन जातं. सो थोडक्यात काय, तर कोणतंही स्किल वेगाने आणि प्रभावीपणे कसा आत्मसात करायचा यासाठी हे पुस्तक एक स्पष्ट आणि कृतीयुक्त रोडमॅप देतं.